रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 48 या श्लोकामध्ये भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला पुढे काय सांगतात? कारण आत्ताच मागील श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू फक्त कर्म कर, फळाची अपेक्षा करू नको, फळ काय मिळेल याचा विचारही तू करू नको. कर्म करणं हा तुझा स्वधर्म आहे आणि त्याचं पालन कर. आणि पुढे त्याच्या संदर्भातूनच भगवंत आणखी पुढे काय बोलतात, पुढे सांगू लागले, योगस्थः कुरु कर्माणि संग त्यक्त्वा धनंजय सिद्ध सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. अर्जुना, योगयुक्त होऊन फलाची अभिलाषा न करता पूर्ण आणि अपूर्ण कर्म याचा कर्माविषयीचा मनाचा जो समतोलपणा आहे तो समतोलपणा साधून तू कर्म करत जा. आणि असा जो मनाचा समतोलपणा आहे, जो पूर्ण आणि अपूर्ण अशा कर्माचा दोन्ही संदर्भातून समतोल जो साधतो, ते साधता येणं म्हणजेच आपल्याकडून एक प्रकारे योगाचं आचरण होणं, तो योग आहे, त्यालाच योग म्हणतात. बघा ना, तू योगयुक्त होऊनी फळाचा संगू टाकुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी करणे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, तू काय कर, योगयुक्त हो, फळ काय मिळेल याचा विचार न करता आपलं संपूर्ण चित्त समर्पित करून तू योग्य असे कर्म करत जा. किती छोटे छोटे बारकावे भगवंतांनी अर्जुनाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अर्जुनाला जो काही उपदेश माऊली या भगवंत करू लागलेले आहेत त्यातला शब्द न शब्द आत्ताच्या काळामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये या संगणकाच्या युगामध्ये जीवन जगत असताना तो शब्द ना शब्द आपणाला एक प्रकारचे योग्य मार्ग दाखवून देतो, एक दिशेनं आपलं जीवन त्या ठिकाणी क्रमित करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करतो. काय विचार असेल, काय भगवंताची दूरदृष्टी असेल, आणि माझ्या ज्ञानोबारायांची पण तीच आहे. योगयुक्त होऊन कर्मफलाची अपेक्षा न करता पूर्ण आणि अपूर्ण असे दोन्ही प्रकारचे जे कर्म आहेत त्या कर्माच्या संबंधानं मनाचा समतोलपणा साधणं म्हणजेच योग आहे. योग म्हणजे दुसरं काही नाही, आणि हेच तुला करायचं.
समतोल ठेवणं, मनामध्ये समतोलपणा ठेवून राखणं ही फार मोठी जिकिरीची गोष्ट आहे. आपल्याला ऐकायला शब्द खूप सोपे वाटतात, पण मनाचा समतोलपणा राखणं ही साधी गोष्ट नाही. म्हणजे सम आणि विषम परिस्थितीमध्ये सुद्धा आपलं कसल्याही प्रकारचं वर्तनामध्ये दोलायमान न होऊ देता स्थिर वर्तन आपलं मनुष्याकडून घडणं याला समतोल राखणं म्हणतात. आणि हा समतोल राखणं हा सामान्य नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतायत की जे काही आहे योगयुक्त होऊन फळाचा संग टाकून आणि चित्त देऊन आपल्याला फक्त कर्म करायचे, दुसरं काहीच आपल्याला बघत बसायचं नाही. आचरता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले, परी ठेली आहे सगुण झाले ऐसेची माने. बघा ना, काय एक एक शब्द माऊली ज्ञानोबारायांनी खर्च केलेला आहे. सामान्यातल्या अतिसामान्याला सुद्धा सहजपणे लक्षात यावं याचा विचार ज्ञानोबारायांनी केला. बघा, आज आपलं महत्भाग्य आहे, माऊली ज्ञानोबारायांचा 750वा जन्मशताब्दी सोहळा, 750वा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. आपण भाग्यवान आहोत. आणि आज हा जो व्हिडिओ आम्ही करायला बसलोय, आज माऊली ज्ञानोबारायांचं पुण्यावरनं सासवडकडे प्रस्थान झालेलं आहे. दिवे घाटातून माऊली पुढे जाऊ लागलेले आहेत आणि त्याच्या मागे त्यांच्यासोबत अखंड जनसमुदाय, लाखोंच्या समुदायामध्ये वारकरी संप्रदायाचे पाईक असणारे पायी वारी करू लागलेले आहेत. आणि या अशा पवित्र सोहळ्यामध्ये माऊली ज्ञानोबारायांच्या सहवासामध्ये असताना कोणाच्याही अंतःकरणामध्ये अशी अभिलाषा निर्माण होत नाही किंवा कोणीही हे माझं कर्मच आहे अशा प्रकारचा विचार करून त्या ठिकाणी त्याचं आचरण करतोय. वारी हे माझं स्वकर्म आहे, स्वधर्म आहे आणि म्हणून त्या वारीचं आचरण करतायत आणि कसल्याही फळाची अपेक्षा न करता त्या ठिकाणी ते कर्म केले जातात. की आळंदीवरनं पंढरपूरला गेल्यानंतर मला कोणीतरी काही बक्षीस देणार आहे, मला कोणीतरी काही मोबदला देणार आहे, असा कसल्याही प्रकारचा अपेक्षा त्या ठिकाणी वारकऱ्यांची नसते. त्यांना फक्त माऊलींचा सहवास त्या ठिकाणी मिळतो. होती संताची या भेटी आणि सांगू सुखाची या गोष्टी.
संत मांदियाळीची भेटगाठ होते, त्यांच्या चरणाचा स्पर्श होतो, त्यांच्या चरणाचे रज कण त्याचा स्पर्श आपल्या अंगाला होतो आणि म्हणून लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी माऊलीसोबत ही सगळी काही यात्रा चालते. मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की मानवानं कर्म करत असताना स्वकर्माचं आचरण केलंच पाहिजे, कर्मफळाची अपेक्षा सोडून. आणि असा जो या समतोल राखून जो चालतो जीवनामध्ये त्यालाच योग म्हटलं जातं. अशा प्रकारचा योगाचा योग्य असा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.